Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर <clears throat> Lokare house ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर आज मी तुमच्यासोबत संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे, तर लास्टपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला, तर तुम्ही बघत असाल तर मायराला प्लेटमध्ये लाह्या दिल्या होत्या खायला, तर तिने अख्ख्या घरभर केलेल्या आहेत अशा. आणि आताच मी झाडू मारतच होते तर तिने अख्ख्या लाह्या सांडून टाकलेल्या आहेत. तर मी सगळ्यात आधी झाडू मारणार होते, पण बेडवरती मायराने लाह्या सांडवल्या होत्या आणि परत घाण पण केली होती भरपूर आणि सगळा पसारा केला होता. तर मी व्यवस्थित असं बेडशीट लावलं आणि नीटनेटकं लावून ठेवलं, कारण की मायरासारखी त्याच्यावरती खेळत वगैरे असते आणि सगळा पसारा करून ठेवते. तर सगळ्यात आधी म्हणलं पहिला बेड व्यवस्थित असं लावून घेते आणि त्याच्यानंतर मग तो कचरा खाली पडेल परत वेगळा. मग त्यापेक्षा आपण पहिलं बेड साफ करून नंतर मी झाडू मारून घेणार होते. तर झाडू मारता मारता मायराची चालली होती मस्ती, तर ती मुद्दामून सगळीकडं नाही का पसरवत होती लाह्या. तर ती काय खात वगैरे नव्हती, तर मी त्या पूर्ण भरल्या एका प्लेटमध्ये आणि मग झाडू मारून घेतला सगळीकडे. तर संध्याकाळचे वाजले होते 6:30. तर स्वयंपाक पण करायचा होता, कारण की आई घरी नव्हत्या, आई बाहेर गेल्या होत्या. तर संध्याकाळचा स्वयंपाक हिला सांभाळता सांभाळता करायचा होता. आणि घरात कोण नसल्यानंतर ना मायरा मला किचनमध्ये काम करून देत नाही, तर तिला एक माणूस बघायला लागतं, तिच्यासोबत खेळायला लागतं. त्यानंतर ना ती स्वयंपाक वगैरे करून देते. तरी माझ्याकडं काय ऑप्शन नव्हता, कारण की तिला सांभाळूनच मला स्वयंपाक बनवायचा होता संध्याकाळचा. तर जास्त काय बनवायचं नव्हतं, मासे वगैरे होते. तर मी सगळ्यात आधी बघा ती तुम्हाला हाय करते, तिला दिसला कॅमेरा चालू आहे माझा म्हणून. तिला एवढं समज आहे की कॅमेरा दिसला की ती हाय करते. तर त्याच्यानंतर म्हटलं सगळ्यात आधी किचन वटा वगैरे पुसून घेते. त्यानंतर थोडीशी भांडी वगैरे पण होती, ती घासून घेतली. त्याचं काही शूट घेतलं नाही, चुकून माझ्याकडनं कॅमेराच बंद झाला होता. त्याच्यानंतर मायरासाठी लावायचं होतं डाळ भात, तर सगळ्यात आधी डाळ अशी सुट्टी लावून घेतली. तर आम्हाला डाळीमध्ये कांदा आणि टमॅटो दोन्ही पण लागतं, कारण की खूप छान होते डाळ आणि मिक्स डाळ खातो आम्ही. तर अशी मी डाळ वगैरे लावून घेतली. तर तिला बघता बघता जेवण करायला खूप टाईम होतो, कारण की ती सारखी रडत वगैरे असते, हे दे ते दे करत असते. मग मी एकदा तिला TV लावून दिला होता, तर ती TV 2 मिनटं बघते, परत माझ्याकडे येते, घे मला घे मला वगैरे बोलत असते. म्हणून मी फटाफट सगळं काम आवरत होते. त्याच्यानंतर ना मी तांदूळ पण धुवून, आपले राशनचे तांदूळ वापरते, म्हणून त्याला स्वच्छ असे 4-5 पाण्याने धुवून वगैरे घेते. तर बिल्डिंगमध्ये अशी आजूबाजूला लहान मुलं वगैरे नाही आहेत तिच्यासोबत खेळायला, तर ती खूप बोर होते दिवसभर घरामध्ये. आणि आता तर 1.5 वर्षाची, अजून थोडी मोठी झाल्यानंतर ना ती जिद करेल, तिला बाहेर जायचं खेळायचे वगैरे, तेव्हा काय होईल काय माहिती नाही. कारण की चाळीमध्ये असल्यानंतर ना एक फायदा असतो की मुलं बाहेर खेळतात, आपलं लक्ष पण असतं आणि प्लस आपलं जेवण पण होतं वगैरे. तर आजचं स्पेशल मेन्यू असा होता की फिश फ्राय करायचं होते. तर ही आहे चिलापी, तर ह्याला काळा मासा पण बोललं जातं. तर तुम्ही मायराचा आवाज ऐकलाच असेल, ती माझ्याजवळच उभं होती, ती मला बोलत होती घे घे मला वगैरे, मला फिरव वगैरे. तर मी स्वयंपाक करत होती आणि जर तिला घेतलं तर मला स्वयंपाक करायला भरपूर लेट. तर मी मासे लिंबू, मीठ आणि पीठ वगैरे टाकून चांगले चोळून धुवून घेतलेले आहेत, कारण की माशाला थोडासा मशाळ असा वास येतो म्हणून, तर ते मला आवडत नाही. तर मी त्याला चांगलं असं स्वच्छ पाण्याने, खूप पाण्याने धुतलेलं आहे, 4-5 पाण्याने धुतलेलं आहे. त्याच्यानंतर मी मॅरिनेट करून ठेवणार आहे माशांना.
काय नंतर ते बस ना तिथं. कसं करायचं आम्ही काम सांगा बरं. बघा कशी रडती, बघा बघा. जेवण बनवायचं, फिश बनवायचं, फिश.
तर तुम्ही बघितलंच असेल मायराला किती आलेला आहे राग. तर मी रोज झाडू मारल्यानंतर 7 वाजता देवपूजा करते. तर मायरामुळे ती राहून गेली होती माझी, कारण की ती सारखी माझ्या मागं मागं करत होती. तर मला लेट झाला होता पूजा करायला, मला 7:30 वाजले होते. तर मी देवपूजा करून घेत होते. तर मायरा माझ्या पायाच्या इथं आली होती नाही का, रोज ती रोज येते माझ्याजवळ, मला दे बोलते, तिला पूजा करायला खूप आवडतं. तर ती आली माझ्याकडे, ती मला बोलत होती की मला घे वगैरे. तर माझी पूजा झाल्यानंतर मी तिला घेतलं, मग तिने पूजा केली वगैरे. तर असाच आमचा रोजचा दिवस असतो की एक दिवस पण ती पूजा केल्याशिवाय राहत नाही. तर तिला खूप आवड आहे.
दे बाप्पा, चांगली बुद्धी दे, चांगलं ज्ञान.
त्याच्यानंतरनं तिला मी गाडीवरती बसून किचनमध्ये आले, तर फिशला मॅरिनेशन करायचं बाकी होतं. तर मी हळद, मीठ, लिंबू वगैरे पिळून असं छान असं मॅरिनेशन करून घेत होते. तर तेच मायरा, मी आईंची वाट बघत होते की आई कधी येतील वगैरे, कारण की पाण्याचा, जेवणाचा आणि मायराचा रडायचा एकच टाईम असतो. तर तुमच्या पण घरी असंच असतं का? नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर तुम्ही काय करता असं झाल्यानंतर ना तुमच्यासोबत, प्रत्येक स्त्रीसोबत असं होतच असतं. त्याच्यानंतर ना कुकर झाला होता थंड डाळीचा. त्याच्यानंतर ना आता भात लावून घेत होते. म्हणजे त्याच्यानंतर माझं मॅरिनेशन वगैरे झाल्यानंतर मी मायराला भरवेन. तर मी डाळीचं भाताचा कुकर असं लावून घेतला. त्याच्यानंतर ना भाकरी करायच्या होत्या, तर भाकरीचं पीठ मळत होते. मळता मळता मग मी तिला पण एका हात म्हणजे तिला घेत होते वगैरे मधी मधी. तर तिला घेता घेता मी भाकरी केल्या पटापट अशा. आणि तेवढ्यात आल्या होत्या आई. तर मग थोड्या वेळाने आईने तिला घेतलं. मग तिला आवडतं चांदमामा दिसतो म्हणून चांदमामाकडे ती बघायला गेली वगैरे. तेवढ्यात मी पटापट अशा भाकरी करून घेतल्या. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, तर गॅस वगैरे चालू केल्यानंतर ना किचनमध्ये एवढं गरम होतं, बाप रे बाप. तर खूप गरम पण होत होतं आणि जेवण पण बनवायचं होतं. तर खिडकीमधून काय हवा येत नव्हती, तर मी फॅन पण चालू केला, पण हॉलमधून किचनमध्ये हवाच येत नव्हती. तर त्याच्यानंतर ना मी डाळीला पण फोडणी लावून घेतली आणि डाळीला फोडणी लावता लावता तुम्ही बघितलंच असेल, माझ्याकडनं गॅस राहिला होता चालू. तर तिथे थोड्याशा नाही का ठिणग्या वगैरे अशा आगाशीवरती आली होती आणि तेव्हा मायरा माझ्या हातामध्ये होती. मी खूप घाबरले होते आणि त्याच्यानंतर परत मायरा माझ्या मागे लागली होती. तर मला अक्षरशः तिने खूप त्रास दिला होता त्या दिवशी. तर मी मॅरिनेशन वगैरे झालं होतं, तर आता मी जेवायला बसणार होतो. तर मी फिश फ्राय करायला घेतले होते. तर मी ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं होतं. त्याच्यानंतरनं त्याला चांगलं कोटिंग केलं आणि ते छान असे फ्राय केले. तर एवढा मस्त सुगंध होता. मग मी आईंना गरम गरम असे फिश खायला दिले.
तर चला आता आम्ही जेवायला बसत आहोत. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला, बाय बाय.